विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर आता महाविकास आघाडीत पक्षाकडून पालिका निवडणुकांसाठी मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. पण अशातच दुसरीकडे मात्र मविआत आता फूट पडणार अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. विधानसभेतील पराभवाच्या कारणामुळे महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभेच्या जागा वाटपात महाविकास आघाडीकडून चांगलाच घोळ झाला होता आणि हाच मुद्दा आता धरून मविआमध्ये वादाची ठिणगी पडलेली दिसतीये. नेमकं असं काय घडतंय ज्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडण्याची शक्यता दिसून येते, तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. मंडळी, या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर छोटीशी आठवण करून देतो की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर महाविकास आघाडीमधील नाराजी दिसून यायला सुरुवात झाली होती. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावेळी जो घोळ झाला होता आणि उशीर लागला त्याच खापर जे आहे ते एकमेकावर फोडण्यात येत आहे. आता महाविकास आघाडीमधला हा वाद एवढाच वाट्यावर आला आहे की महाविकास आघाडी फुटते की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. पण फुटीच्या चर्चांना सुरुवात झाली म्हणजे की अमोल कोल्हे जे आहेत खासदार यांच्या वक्तव्यापासून. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची गुरुवारी बैठक पार पडली होती आणि याच बैठकीत अमोल कोल्हे यांनी महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत झालेला पराभवाचा उल्लेख करताना थेट शिवसेना आणि काँग्रेस पक्षावर टीका केली होती. काँग्रेस पक्षाची मोडलेली पाठ अजूनही सरळ व्हायला तयार नसून उद्धव ठाकरेचा पक्ष तर मात्र अजूनही झोपेतून जागा झाला नाही असं कोल्हे म्हणाले होते आणि इथूनच या सगळ्या आरोपांना प्रत्यारोपांना सुरुवात झाली. खासदार कोल्हे यांच्या या वक्तव्याचा काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिले. आता बघा, जागा वाटपात घालवलेला वेळ आणि विभाग व उमेदवाराची निवड करताना झालेला घोळ या दोन्ही प्रमुख कारणामुळे विधानसभेला महाविकास आघाडीचा पराभव झालेला. यासोबतच वडेट्टीवार यांनी एक प्रश्न उपस्थित केला की जागा वाटपात एवढा वेळ घेणं हे षडयंत्र होतं का? यासोबतच अमोल कोल्हे यांनी देखील स्वतःच्या पक्षाकडे लक्ष देऊन आम्हाला सल्ले कमी द्यावे असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. आता या सगळ्यात काय झालंय बघा, काँग्रेसनं पुढाकार घ्यावा असा सल्ला संजय राऊत यांनी दिलाय. राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी तुटली तर ती पुन्हा एकत्र येऊ शकणार नाही असं संजय राऊत म्हणाले. एकीकडे मविआमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असताना शरद पवार मात्र नाराज असल्याच्या चर्चा आता खूप जोरात धरू लागल्यात. आता महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये समन्वयाचा जो अभाव असल्याने शरद पवार नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. कारण जागा वाटपाचा जो मुद्दा असू शकतो किंवा मग मुख्यमंत्री पदाचा जो चेहरा आहे तो जाहीर करण्याचा विषय असू द्या, विधानसभेवेळी मविआच्या बैठकीमध्ये कधीच एकमत झालं नाही आणि यामुळेच महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभाव असल्याचं महाविकास आघाडीतील नेत्यांनीच मान्य केलं, हे देखील आपण पाहिलेलंच आहे. मागील 1.5 महिन्यात महाविकास आघाडीची राज्यस्तरावर एक सुद्धा बैठक झालेली नाही. आता बघा, प्रत्येक पक्ष हरला किंवा तो विजयी झाला तर प्रत्येक पक्ष चिंतन करतो आणि बैठका देखील घेतोय. त्यातच ठाकरे यांची शिवसेना आगामी महापालिका निवडणुकामध्ये स्वबळाचा नारा देते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये एकजूट आणि समन्वय हा निकालानंतर कुठेही दिसलं नसल्याचं सूर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या सगळ्या चालू घडामोडीमधून स्पष्ट होतंय की महाविकास आघाडीमध्ये फूट पडू शकते आणि यामुळे महाविकास आघाडीची जी मोठ बांधली आहे असे राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष असलेले शरदचंद्र पवार हे नाराज आहेत. काही दिवसापूर्वी शरद पवारांनी आणि संजय राऊत यांनी महायुतीचं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक देखील केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. विधानसभेत संघानं रणनीती ठरवली होती, त्यामुळे महायुतीला चांगलं यश मिळालं. यासोबतच महायुतीने लोकसभेतील पराभव हा गांभीर्याने घेतला होता, पण आपण मात्र गाफील राहिलो असं म्हणत त्यांनी कान तिथल्याच नेत्यांचे टोचलेले आहेत. शरद पवार यांनी RSSबद्दल केलेलं हे वक्तव्य आणि त्यांनी महायुतीसोबत वाढवलेली जवळीक पाहता शरद पवार महायुतीसोबत जाणार की दोन्ही पवार एकत्र पुन्हा येणार असं बोललं जात आहे. दोन्ही पवार पुन्हा एकत्र येतील असं असतानाच आणखी एका या सगळ्याचं कारण एक पुढे येतं की शरद पवार यांच्या पक्षात असलेले जे नेते पवारांची साथ सोडणार अशी देखील चर्चा जोर धरते आहे. काही दिवसापूर्वी खासदार अमर काळे यांनी मोठा दावा केला होता की सोनिया धुवान जे आहेत यांच्याकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या ज्या 7 खासदारांना संपर्क साधण्यात आला होता आणि याबाबत सुप्रिया सुळेंना देखील काळे यांनी याची कल्पना दिली असं ते म्हणाले होते. यामुळे शरद पवार महायुतीत जे जाऊन सत्तेत बसतील की कमकुवत झालेल्या महाविकास आघाडीला पुन्हा बळ देऊन ते मजबूत करतील, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा विषय आवडला तर पुन्हा एकदा विनंती करतो की जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.